मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमदारकीच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. तर आम्ही यायचं मुख्य कारण म्हणजे माननीय प्रणितीताई शिंदे यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभारलेले आहेत. त्यांना मतदान करण्यासाठी आम्ही या लेप्रसी कॉलनीमध्ये तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. आता आपल्याला ताईंना आणायचं गरज आहे. माननीय प्रणितीताई शिंदे गेल्या पंधरा वर्षापासून अनेक लोकांचे कामं केलेले आहेत. आता आपल्याकडे भाजप सरकार आल्यापासून पाणी मिळत नाही जास्त आणि कुठल्याही सुखसोय मिळत नाही आणि आपले जे कुष्ठरुग्ण म्हणजे आपलं जे आपले जे त्रास आहे ते त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळवायचं आहे. आणि आता आपल्यासाठी आपल्याला कामं करण्यासाठी माननीय प्रणितीताईंनी या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. त्यांना आपण भरघोस मताने निवडून द्यावा आणि आपले जे अनेक अडचणी आहेत, अनेक संकटे आहेत, ते सर्व दूर होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी कुठलीही अडीअडचण असेल तर आम्ही ताईंच्या माध्यमातून माननीय प्रणितीताई शिंदे यांना विनंती करू. या ठिकाणी काय काय गरजा आहेत, केंद्र सरकारकडून कुठल्या योजना पाहिजे, केंद्र सरकारकडून कुठले आपल्याला अर्थप्राप्ती होत असेल ते सर्व आम्ही योजना आपण तुमच्या आपल्या ताईच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचविण्याचे काम करणार आहोत. ताई शिंदे आमदार असताना भरपूर कामं केलेले आहेत. आता त्यांच्याकडून आपलं अनेक कामं करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आम्ही या ठिकाणी येऊन तुम्हाला विनंती करीत आहोत की ताईंना मतदान करा, हीच विनंती राहील. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र. मेरा दुसरा फोटो दिसतो. प्रणितीताई शिंदे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई शिंदे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई शिंदे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपले मत काँग्रेस, आपले मत काँग्रेस, आपले मत, आपले मत.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.